नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य अकॅडेमी यवतमाळ या आपल्या युट्यूब चॅनल सर्वांचे स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, येत्या एक ते दोन दिवसामध्ये पोलीस भरतीची जाहिरात सर्वांना सर्वांसमोर येणार आहे, ज्याची तुम्ही आजपर्यंत आतुरतेने वाट बघितली आहे. म्हणजे एक एक दीड दीड वर्ष तुम्ही आजपर्यंत ज्याच्यासाठी धावत राहिलेले आहे, त्याचीवाली जाहिरात येत्या एक ते दोन दिवसामध्ये येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर ग्राउंड किती घेत असेल त्याला काही अर्थ राहणार नाही जर तुमचा पेपर निघत नसेल तर. आता बऱ्याच मुलांना महाराष्ट्रामधल्या महाराष्ट्रामधल्या जवळपास, जसं मी तुम्हाला आधी सुद्धा बोललेलो आहो, जवळपास नव्वद टक्के मुलांना गणित विषयाची भीती वाटते. भीती का बरं वाटते? कारण त्यांचा बेसिक गोष्टी पूर्ण कंप्लीट नसते. पण मुलांच्या आग्रहास्तव म्हणजे महाराष्ट्रामधले जे बाहेर जिल्ह्यामधले, यवतमाळच्या व्यतिरिक्त जे राहणारे जिल-, जिल्ह्यामधले जे मुलं आहे, मुली आहे, यांच्या आग्रहास्तव मी सध्या यावेळेस समजा यावेळेस मोफतमध्ये युट्यूबच्या मार्फत तुम्हाला गणिताचे सर्वच्या सर्व बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंतचे पूर्ण व्हिडिओ गणिताचे तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. हे सुद्धा या पोलीस भरतीच्या अनुषंगाने आणणार आहोत. म्हणजे डेली तुम्हाला फक्त काय करायचं आहे, याच्यामध्ये व्हिडिओ बघायचं आणि पुस्तकामध्ये फक्त प्रॅक्टिस करायची. मी ज्या इथं पद्धती सांगणार आहोत, आजपर्यंत मी गणिताचे व्हिडिओ टाकलेच नाही याच्यामध्ये, कारण जे ऑफलाईन मध्ये बसणारे जे विद्यार्थी राहते यांच्या अनुषंगाने मी आजपर्यंत ऑफलाईन मध्ये चाललेलो आहोत. पण आता बऱ्याचशा मुलांची अशी मागणी याच्यामध्ये का त्यांना बरोबर योग्य ते मार्गदर्शन मिळत नाहीये. याच्या अनुषंगाने मी यावेळेस काय केलेलं आहे, वेगळा विचार केलेला आहे आणि ऑनलाईन तुम्हाला पोलीस भरतीचे सर्वच्या सर्व तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि बरोबर वाटलं समजा वेळ जर भेटला मला, वेळ म्हणजे चुकून समजा वेळ भेटला, गणित बुद्धिमत्ताच्या व्यतिरिक्त तुम्हाला जीकेचे व्हिडिओ सुद्धा याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे प्रॉपर कमी वेळामध्ये जीकेचा अभ्यास कसा करायचा आहे याच्याबद्दल सुद्धा मार्गदर्शन देणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, मुलांना जसं मी तुम्हाला सांगितलं याच्यामध्ये आजपासून चालू करू वाटल्यास याच्यामध्ये पुढचा व्हिडिओची वेट न करता तुम्हाला काय करायचं आहे, आजपासूनच तयारीला लागायचं आहे. म्हणजे जवळपास ज्या विद्यार्थ्यांना नव्वद टक्के अशा लोक राहते तर त्यांना गणित बुद्धिमत्ताची भीती वाटते. पहिल्यांदा आपण ती भीती दूर करू. म्हणजे लक्षात ठेवा, ज्यांना गणित बुद्धिमत्ता येते त्यांनी हा व्हिडिओ बघूच नाही, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरं म्हणजे लक्षात ठेवा, याच्यामध्ये ज्यांना गणिताची गणित विषयाची काय लागते, भीती वाटते, असे जे भीती वाटणारे विद्यार्थी आहे त्यांच्यापर्यंत पहिल्यांदा हा वाला व्हिडिओ पोहोचवा. म्हणजे एक तर शेअर करा, काय वाटते तुम्हाला एक तर ते करा, किंवा तुम्हाला स्वतःला जर भीती वाटत असेल तर तुम्ही आवर्जून पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ बघा. गणिताशिवाय रिझल्ट येत नाही. अजून सांगत आहोत, गणित विषयाशिवाय रिझल्ट येणार नाही. जर तुम्हाला गणितच येत नसेल तर बुद्धिमत्ता सुद्धा बरोबर येणार नाही. आता काही लोकांना वाटतं नाही सर आम्हाला बुद्धिमत्ता बरोबर थोड्यापैकी येऊन जाते, ऍडजस्टमेंट होते, पण थोडंफार न होत नाही. बुद्धिमत्ता राहते पंचवीस मार्काचं, पंचवीस पैकी पंचवीस भेटायला पाहिजे. गणित राहते पंचवीस मार्काचं, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंचवीस पैकी मिनिमम तरी चोवीस मार्क भेटायला पाहिजे.
ज्यांना एवढे मार्क मिळत नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आज आजपासूनच आपण समजा काय करत आहोत, याच्यामध्ये व्हिडिओची सिरीज लॉन्च करत आहोत. याच्यामध्ये आजची तारीख आहे एक एक मार्च पासून आपण चालू केलेला आहे. तीन महिन्यामध्ये तुमचं पूर्ण पूर्ण बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंत गणित परफेक्ट करून जिम्मेदारी माझी राहील. फक्त तुमचं एकच कर्तव्य राहणार आहे, तुम्ही चॅनलला सपोर्ट करायचा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचा, लाईक करून कमेंट करून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला अजून कोणते कोणते टॉपिक पाहिजे, कोणत्या विषयावर फोकस करायला पाहिजे, कोणत्या टॉपिकवर फोकस करायला पाहिजे, हे तुम्ही कमेंटच्या मार्फत हे तुम्ही मला कळवा. त्या त्या अनुषंगाने तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ घेण्याचा प्रयत्न करणार म्हणजे करणार. समजलं असेल? चला बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगाने आपल्याला व्हिडिओची सिरीज चालू करायची आहे, म्हणजेच आपल्याला गणित शिकायला सुरुवात करायची आहे आजपासून. मग गणिताचा पाया काय राहतो? गणिताचा पाया राहते बेसिक पासून. मग तुम्हाला गणितामध्ये बेसिक गोष्टी काय राहते, गणित विषयामध्ये बेसिक गोष्टी कोणत्या राहते? तर कोणतं युनिट घ्या. आता जवळपास मी एक वाक्य सांगत आहे, याच्यामध्ये बेसिक मध्ये काय राहते आणि गणित या विषयामध्ये प्लस बुद्धिमत्तामध्ये, गणित प्लस बुद्धिमत्ता. आता ज्यांना असं वाटते अक्षर वगैरे थोडेसे खराब आहे, थोडेसे ऍडजस्टमेंट करत चला त्यांनी. तर बघा आता गणित बुद्धिमत्ता मिळून जवळपास नाही म्हणता म्हणता तरी पोलीस भरतीला पंच्याहत्तर युनिट राहते, कमीत कमी सांगत आहोत. बाकी एमपीएससी मध्ये जवळपास ते चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जाते, पण पोलीस भरतीचा आपण टार्गेट ठेवलं असेल याच्यामध्ये तर जवळपास पंच्याहत्तर युनिट तुमच्यासमोर राहणार आहे. आणि या पंच्याहत्तर पैकी जवळपास सत्तर युनिट मध्ये तुम्हाला गणिताचं काम पडणार आहे. गणिताची भीती दूर करायची असेल तर इथपासूनच तुम्हाला तयारी करायला लागणार आहे. आता पंच्याहत्तर पैकी सत्तर युनिट मध्ये तुम्हाला गणित भेटणार आहे. मग ते काय राहते याच्यामध्ये डिपेंड कशावर राहते? डिपेंड राहते बेसिक वर. आणि बेसिक गोष्टी फक्त एवढ्याच राहणार आहे, बेरीज, वजाबाकी, गुणाकार प्लस अजून राहणार आहे भा भागाकार. किती गोष्टी? चार गोष्टी सांगितल्या. या चार गोष्टीच्या पलीकड याच वाल्या तुम्हाला क्रिया कोणत्या? साध्या संख्यांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आता याच संख्यांचा आता कशामध्ये जाणार आहे? पॉइंट वाल्या संख्या राहत असते. आता काही जण म्हणत असेल सर नॉर्मल गोष्ट आहे, पॉइंट वाल्या संख्येची आम्हाला बेरीज वजाबाकी येते, पण येण्याला महत्व नाही आहे, कमी वेळात नाही तुमचं उत्तर निघायला पाहिजे, हे सुद्धा महत्वाचं राहते. म्हणजे बघा बेरीज वजाबाकी झालं, नंतर पॉइंट वाल्यांचा गुणाकार, गुणाकार सगळ्यांना येऊन जाईल, पण भागाकारमध्ये सर्वजण मुलं लटकते. कोण लटकते? ज्यांचं बेसिक कमजोर आहे. आणि आपण तशाच विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता बघा याच्यामध्ये तुम्ही व्हिडिओ पुढे नेऊ शकत नाही, कारण तुमच्यासाठी जर व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत, ज्यांचं बेसिक कमजोर आहे किंवा ज्यांना गणिताची भीती वाटते तशा विद्यार्थ्यांसाठी आपला व्हिडिओ राहणार आहे. बघा आता पहिला वाला नियम सांगितला, याच्यामध्ये तुम्हाला कोणत्या क्रिया करता यायला पाहिजे? या चार क्रिया साध्या संख्यांच्या करता यायला पाहिजे.
नंतर दुसरं काय टॉपिक सांगितलं तुम्हाला, साध्या संख्यांचं हे तुम्ही शिकल्याच्या नंतर तुम्हाला काय करता यायला पाहिजे, पॉइंटवाल्या संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करता यायला पाहिजे. हा झाला दुसरा मुद्दा. दुसऱ्या मुद्द्याच्या नंतर तुमचा तिसरा पॉइंट येते, याच्यामध्ये प्रत्येक गणितामध्ये प्रत्येक गणितामध्ये किती सत्तर युनिट मध्ये असा राहणारा घटक म्हणजे तो म्हणजे कोणता राहणार, अपूर्णांक. अपूर्णांकाची सुद्धा तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार ते सुद्धा फास्ट मध्ये करता यायला पाहिजे. समजलं इथपर्यंत? किती घटक सांगितले? साधी संख्या, नंतर पॉइंट वाल्या, नंतर कोणतं सांगितलंय अपूर्णांक, नंतर अजून एक शेवटचा टप्पा राहते. शेवटचा टप्पा म्हणजे सर्वात I am P, तो म्हणजे तुम्हाला एक्स ची किंमत काढता यायला पाहिजे. ज्यांना या चार गोष्टी समजल्या त्यांना गणितामध्ये आणि बुद्धिमत्तामध्ये पन्नास पैकी पन्नास मार्क्स भेटणार. आपल्याजवळ वेळ आहे सध्या तीन महिने. तीन महिन्यामध्ये तुम्हाला सर्व कव्हर करायचं आहे युट्यूबच्या याच आपल्या मार्फत. तर बघा आता मित्रांनो, तुम्हाला जर इथपर्यंत या चार गोष्टी समजल्या असेल, आता काय करायचं थोडंफार, आता काही मुलांना वाटत असेल चला बाबा युट्यूबच्या फक्त व्हिडिओ बघत राहायचं, व्हिडिओ बघता बघता शिकून घ्यायचं, एवढं न करण्यापेक्षा माझी सुद्धा मेहनत राहते, तुमच्यापर्यंत आपण एवढे व्हिडिओ घेऊन येत आहोत, तर याचा थोडासा फायदा जर घ्यायचा असेल तर एक काम करा, सोबत सोबत काय करा, एक बुक आणि पेन घेऊन सोबत बसा. व्हिडिओ बघता बघता तुम्हाला जे महत्वाच्या गोष्टी वाटत आहे त्यातल्या बुकामध्ये नोट डाऊन करा. जोपर्यंत तुम्ही बुकाचा वापर करणार नाही, नुसते जर व्हिडिओ पाहत राहिले, समोर घेत राहिले, त्याला काही अर्थ राहणार नाही. ठीक आहे, या चार गोष्टी सांगितल्या तुम्हाला, याच्यातला प्रत्येक प्रत्येक आणि प्रत्येक पॉईंट तुम्हाला मी क्लिअर करून देणार आहोत. चार गोष्टी लिहिल्या आहे, हे तुम्हाला मी नंतर विचारणार आहोत पुन्हा अजून. ठीक आहे, पहिली वाली म्हणजे काय, साध्या संख्यांची, कशा कोणत्या संख्यांची, साध्या संख्यांच्या चार क्रिया, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. नंतर पॉइंटवाल्या संख्यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. नंतर तोच वाला टॉपिक अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे कोणत्या संख्या, जसं याच्यामध्ये पाच छेद दोन म्हणजेच काय, अंश आणि छेद, अंश आणि छेदवाल्या संख्यांची तुम्हाला बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार हे करता यायला पाहिजे. नंतर साध्या संख्येमध्ये जर आपण एक्स ठेवला त्याची किंमत काढता यायला पाहिजे, पॉइंटवाल्या संख्येमध्ये एक्स ठेवला त्याची किंमत काढता यायला पाहिजे, अपूर्णांकामध्ये सुद्धा एक्स ठेवला त्याचीवाली किंमत काढता यायला पाहिजे. बरोबर आहे. या चारही क्रिया सर्व तुम्हाला सर्वच्या सर्व पुस्तकामध्ये दिलेले राहते. आता पुस्तक कोणतं वापरायचं, पोलीस भरतीची प्रॅक्टिस करायची आहे, पुस्तक कोणतं वापरायचं. क्लासवाल्या विद्यार्थ्यांना मी पुस्तक सांगत सुद्धा नाही, त्यांना गरज सुद्धा पडणार नाही, कारण की आपण जे शिकवलेली नोट्स राहते त्याच्या पलीकडे एकही प्रश्न पन्नास पैकी एकही बाहेरचा प्रश्न येणार नाही. गलतीनं समजा एखादा प्रश्न आला तर आला, पन्नास पैकी एकोणपन्नास प्रश्न आपल्या त्याच्या बुकामधलेच राहते. समजत आहे का? चला बघा आता चार क्रिया सांगितल्या. मग आता बाकीचे मुलं आहे समजा त्यांना जर कोणत्या पुस्तकाचं गणितासाठी पुस्तक लागत असेल तर मला तरी असं वाटतंय कोकिळा प्रकाशन तुम्ही घेऊ शकता.
कोणतं प्रकाशन? कोकिळा प्रकाशनचं पुस्तक तुम्ही गणितासाठी घेऊ शकता. गणित या विषयासाठी बोलतो आम्ही. उरला दुसरा विषय राहते बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तासाठी तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही घेऊ शकता, याच्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. कोणतंही घेतलं तरी चांगलंच राहील ते. मला तरी असं वाटते कोकिळाचेच तुम्ही गणितासाठी सुद्धा तेच घ्या आणि कोकिळाचंच पुन्हा अजून कशासाठी घ्या, बुद्धिमत्तासाठी सुद्धा घ्या. समजलं इथपर्यंत? चला, इथपर्यंत या चार क्रिया समज म्हणजे तुम्हाला समजले असेल तर याच्यातला तुम्हाला काय पहिला पॉईंट म्हणजे आजचा आपला पहिल्या व्हिडिओ मधला पहिला पॉईंट कोणता राहणार आहे, साध्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी. हा आजचा या आपल्या व्हिडिओ मधला टॉपिक राहणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा जरी झाला असेल तरी ऍडजस्टमेंट करा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. तर तुम्हाला वर्दी जर पाहिजे असेल तर गणित बुद्धिमत्ताशिवाय पर्याय नाही आहे, आणि गणित बुद्धिमत्ता जर पाहिजे असेल तर मला तरी असं वाटतंय आपल्या व्हिडिओपेक्षा तुम्हाला जास्त बेटर अजून कोणती व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाहीये. का जे सर्वच्या सर्व म्हणजे ज्या मुलांना साधेवाली बेरीज वजाबाकी करता येत नाही याच्यापासून आपण शिकवले जाते क्लासमध्ये. चला तर तेच प्रयत्न आपण युट्यूबच्या मार्फत करून बघू. चला, इथपर्यंत समजलाय. आजचा टॉपिक काय चालू करायचा आहे, साध्या संख्यांची बेरीज वजाबाकी. आणि जे तुम्ही इथं शिकणार आहे, जर तुम्ही एमपीएससी वाल्यांना, कोणाला एमपीएससी वाल्यांना सुद्धा जर तुम्ही देत असेल त्यांना सुद्धा हे बरोबर व्यवस्थित करता येत नाही, त्याच्यामुळे एमपीएससी वाल्यांचं सुद्धा बेसिक कमजोर राहते. आता व्हिडिओ जर बघणारे कोणी असेल व्यक्ती, मुलं मुली, एमपीएससी करणारे सुद्धा, तलाठी लिपिक करणारे, त्यांनी सुद्धा पहिल्यांदा हे शिकून घ्या. त्याच्याशिवाय तुम्हाला गणित येणं इम्पॉसिबल गोष्ट आहे. समजलं? चला थोडं आपण याच्यामध्ये मोडून घेऊ आणि आपल्याला चालू करायचं आहे बेरीज वजाबाकी, बस एवढंच. बाकी गुणाकार भागाकार जो राहील तो आपण वेगळ्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. साध्या संख्यांची बेरीज फक्त आणि वजाबाकी आज याच्यामध्ये बघायचं आहे. आता साध्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी जर तुम्हाला शिकायचं असेल त्याच्यासाठी फक्त तुम्हाला तीनच नियम पाठ करायचे आहे. नियम म्हणजे एवढं काही कठीण राहणार नाही आहे. पहिला नियम बघून घेता, या साईडला लिहितो आपण. काय सांगता, बेरीज आणि वजाबाकी करण्यासाठी तुम्हाला थोडेफार नियम पाठ करायचे आहे. पहिला नियम असा राहणार, आता बघा दिलेल्या संख्या किती राहू शकते. एक साधं उदाहरण घेतो तुमच्यासाठी, इकडे सगळ्यांना दिसेल असंच नॉर्मल आहे. मायनस तीन प्लस अकरा मायनस नऊ मायनस पाच प्लस सात प्लस दोन मायनस चार बरोबर क्वेश्चन मार्क. अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला ऑनलाईन मध्ये जास्त दिसले असेल. ज्या विद्यार्थ्यांनी समजा येत्या काळामध्ये ऑनलाईनचे एक्झाम दिले असेल, ऑप्शनचे ऑप्शन राहते, कोणाचं उत्तर सर्वात जास्त राहते, कोणाचं उत्तर कमी राहते, अशा प्रश्नांचं तुम्हाला प्रॅक्टिस पहिल्यांदा करावं लागेल. अंक मी जास्त लिहिलेले नाहीये, साधे सिंगल वाले अंक लिहिले आहे.
दोन आकडी फक्त एकच अंक घेतलाय. मग असे प्रश्न जर तुम्हाला सॉल्व्ह करायचे असेल तर अशा वेळेस काय करायचं, फक्त दोघा दोघांचा गट करा. प्रॅक्टिस इम्पॉर्टंट आहे त्यासाठी. मग प्रॅक्टिस कोण्या पद्धतीने करायची हे पहिल्यांदा बघून घ्या. फक्त तुम्हाला पुढं पुढं जाण्यात काही अर्थ नाही आहे, पहिल्यांदा बेसिक गोष्टी क्लिअर करायच्या आहेत. काय केलं आपण याच्यामध्ये, दोन संख्यांचा गट केला. अगदी एकदम छोट्या मुलांना जसं समजून सांगते तसं मी तुम्हाला सांगत आहोत, एकदम इझी पासून सांगत आहोत, एकदम बेसिक पासून आहे, समजून घ्या. जर आपण एखाद्या दोन संख्यांचा गट केला मग अशा वेळेस तुम्हाला काय भेटणार, हे तीन संख्या दिसत आहे आणि एक अकरा दिसत आहे. या तीनचं चिन्ह आहे मायनस आणि या अकरा चिन्ह कोणतं आहे, प्लस. समजत आहे किती संख्यांचे, दोन संख्यांचे. मग पहिला नियम याच्यामध्ये काय राहणार आहे, दोन संख्यांचे, किती संख्यांचे, दोन संख्यांचे चिन्ह जर वेगळे असेल, चिन्ह कसे असेल, वेगळे असेल, तेव्हा त्यांची करायची वजाबाकी. दोन संख्यांचे चिन्ह जेव्हा वेगळे राहते तेव्हा त्यांची करायची वजाबाकी. दुसरा नियम तसाच राहणार, दोन संख्यांचे, आता बघा चिन्ह जेव्हा सारखे राहते तेव्हा दोन संख्या असू द्या किंवा दहा संख्या असू द्या तेव्हा काही बिघडणार नाही. चिन्ह जर दिलेल्या संख्यांचे काय असेल, सारखे असेल, तेव्हा त्या संख्यांची डायरेक्ट काय करायची आहे, बेरीज करायची आहे. ठीक आहे, आता थोडेसे माझे अक्षर मराठीमध्ये लिहिण्यामध्ये थोडंसं प्रॉब्लेम जाते, त्याच्यामुळे थोडंसं ऍडजस्टमेंट करा. दोनच नियम सांगितलाय. पहिला नियम काय, दोन संख्यांचे फक्त, किती संख्यांचे, वजाबाकी करताना तुम्हाला संख्या पाहिजे फक्त दोनच, एका वेळेस पाच संख्यांची वजाबाकी करता येत नाही. दोन संख्यांचे चिन्ह जेव्हा वेगळे राहते तेव्हा त्या संख्यांची काय करायची आहे, वजाबाकी करायची आहे. आणि किती संख्या असल्या तरी चालते, पण त्या सगळ्यांचे चिन्ह कसे असेल, सारखे असेल, तर त्या सगळ्यांची डायरेक्ट एका वेळेस तुम्ही काय करू शकता, बेरीज करू शकता. किती नियम झाले आपल्याला, फक्त दोन नियम झाले. एक शेवटचा तिसरा नियम आहे, सर्वात I am P आहे. बेरीज किंवा वजाबाकी तुम्ही केल्याच्या नंतर, बेरीज किंवा वजाबाकी केल्याच्या नंतर तुमचं जे उत्तर निघत आहे, तुमचं काय निघत आहे, उत्तर म्हणा किंवा अँसर जे निघत आहे, त्या अँसरला किंवा उत्तराला नेहमी तुमचं जे उत्तर निघत आहे त्या उत्तराला नेहमी मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं, मोठ्या संख्येचे चिन्ह द्यावे. चला आता जे एकदमच नवीन विद्यार्थी आहे, बेसिक पासून चालू करत आहे, ज्यांना गणिताची खूपच म्हणजे आपण गणिताला घाबरतोच, गणित बघितल्याबरोबर आपल्याला घाम फुटते, असे जे विद्यार्थी आहे त्यांनी पटापट हे काय व्हिडिओ पॉज करायचा, तीनही नियम लिहून घ्यायचं, रट्टा मारा, जास्त काही नाही, फक्त तीन नियम आहे. झालं इथपर्यंत. चला पुन्हा एक वेळेस तुम्हाला रिव्हिजन करून देतो. दोन संख्याचे चिन्ह जर वेगळे असेल त्यांची काय करायची, वजाबाकी.
किती संख्या असेल, चिन्ह सगळ्यांचे सारखे असेल, त्यांचे काय करायचे? बेरीज करायचे. आणि जे तुमचं उत्तर निघते बेरीज किंवा वजाबाकी केल्याच्या नंतर तेव्हा त्याला मोठ्या संख्येचं काय द्यायचं? चिन्ह द्यायचं. कशाला? उत्तराला. समजलं असेल पर्यंत. चला बघा आता आपण या प्रश्नाला थोडंफार सॉल्व्ह करू. कोण्या पद्धतीने सॉल्व्ह करायचं ते आपल्याला बघायचं आहे. चला बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आता नियम समजले असेल तर या प्रश्नाला आपण सॉल्व्ह करू. जसं तुम्हाला याच्यामध्ये दिसत आहे, पहिल्यांदा काय सांगितलं तुम्हाला, जे नियम वापरायचे असेल ते दोन दोन संख्यांचे काय करायचे आपल्याला? गट करायचे. म्हणजे समजा आपल्याला या संख्यांचा गट केला असेल, दुसऱ्या संख्याचा गट करते त्याला चिन्ह सुद्धा सोबत घ्यायचं. बघा आता इथं रेष ओढली आहे, गट तयार केला, नंतर पुन्हा अजून प्लस वाल्या संख्याचा गट झाला आणि एक शेवट उरली संख्या मायनस चार, जशी उरली तशी त्याला उरू द्या. जसं तुम्हाला इथे दिसत असेल पहिल्या दोन संख्या, तीनचं चिन्ह आहे मायनस, अकरा चिन्ह आहे प्लस, एक मायनस चिन्ह आहे, एक चिन्ह आहे प्लस. जसं तुम्हाला सांगितलं आहे चिन्ह त्यांचे वेगळे असेल तर काय करा, त्यांची वाली वजाबाकी. तर वजाबाकीचा एक नियम आहे, नियम असा राहणार आहे, मोठ्या संख्येतूनच फक्त लहान संख्या वजा करायची. मग या दोनच संख्याचा विचार करा, दोन पैकी मोठी संख्या कोणती आहे? अकरा आहे. त्या अकरा मधून तुम्हाला तीन मायनस करायचे आहे. अकरा मधून तीन मायनस केल्याच्या नंतर किती उरणार? जसं तुम्हाला बोटावर मोजता येते बोटावर मोजा, काही करा, पण कमीत कमी तोंडी उत्तर काढण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. आता बघा सात उरले, सात आणि एक आठ. माझी पद्धत वेगळी आहे थोडीफार, ज्यांना वाटते काहीतरी प्रॉब्लेम येतात आपल्याला वजाबाकी करताना त्यांनी कॉलवर करा, मेसेज करू करा. कॉल करण्यापेक्षा काय करा, मेसेज करून ठेवा, रिप्लाय मी देणार. ठीक आहे. बघा यांचीवाली वजाबाकी आपण किती केली आहे? आठ. अकरा मधून तीन गेले, आठ उरले. जसं तुम्हाला सांगितलं तिसरा नियम, जे तुमची वजाबाकी किंवा बेरीज येणार त्याला प्रत्येक वेळेस मोठ्या संख्येचं चिन्ह द्यायचं. मोठी संख्या म्हणजे या दोघांचाच विचार करा, मोठी संख्या आहे अकरा, या अकराचं चिन्ह या आठला द्यायचं, चिन्ह कोणतं राहणार? प्लस. समजलं इथपर्यंत? चला नसेल समजलं तर अजून पुढचा टॉपिक बघू आपण यामध्ये. बघा पुढच्या वेळेस दोन संख्या बघितल्या आपण, दिसत आहे का? नसेल दिसत तर मी ब्रॅकेट करतो वाटलं दिसण्यासाठी. या दोघांचेही चिन्ह कसे दिसत आहे? सारखे. इथं चिन्ह आहे मायनस, इथं चिन्ह आहे मायनस. मग दुसरा नियम सांगितला, चिन्ह जर सारखे असेल तर त्या दोन संख्यांची किंवा किती संख्यांची काय करायची आपण? बेरीज करायची. म्हणजे कोणत्या संख्याची? एक आहे नऊ वाली संख्या आहे आणि दुसरी कोणती आहे? पाच वाली संख्या आहे. आता जीव तोडून मी इथे शिकवत आहो, का बरं शिकवत आहो? कारण की महाराष्ट्रामधल्या नव्वद पंच्याण्णव टक्के मुलांना मुलींना गणिताचं बेसिक येत नाही. पहिल्यांदा हे बेसिक कंप्लीट करा. मग बेसिक कंप्लीट करण्यासाठी मी आलो. चला बघा काय म्हटलं तुम्हाला, चिन्ह सारख्या बेरीज करून टाकू. कशाची बेरीज? अंकांची बेरीज. नऊ आणि पाच किती होणार? दोघांची बेरीज म्हटलं तर चौदा होणार. अंक दुसरीकडे लिहायची गरज नाही, त्याच्या साईडलाच लिहिलं, फक्त मला चिन्ह देण्यासाठी जागा सोडली. जसं तुम्ही याच्यामध्ये बेरीज किंवा वजाबाकी केली तसंच तुम्हाला काय करायचं आहे, जे तुमचे अँसर निघाल लगेच त्याला मोठ्या संख्येत चिन्ह द्यायचं. आता दोन्ही संख्याचे चिन्ह मायनस आहे तर मोठी काय लहान काय, सरळ सरळ नऊचं चिन्ह मायनस काय येणार आहे, मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून आपण त्याला वाटल्यास.
नंतर पुढं काय दिलं याच्यामध्ये? पुढची संख्या सात आणि दोन. आता संख्याची डायरेक्ट बेरीज वजाबाकी करायची नाही, चिन्ह बघायचं. चिन्ह पहिल्यांदा प्लस आहे, नंतर सुद्धा कोणता आहे? प्लस. याचा अर्थ काय होते? दोघांचेही चिन्ह कसे आहे? सारखे आहे. सारखे असेल तर दोन संख्यांची काय करणार? बेरीज करणार. काय होणार बेरीज? सात अधिक दोन किती होणार? पुन्हा अजून नऊ बेरीज होणार. प्लस वाल्यांचे दोघांचे चिन्ह प्लस आहे, मोठ्या संख्येचं उत्तर चिन्ह सुद्धा कोणतं राहणार आहे? प्लस. आणि शेवट काय संख्या दिली याच्यामध्ये? एक मायनस चार उरली, तर मायनस चार राहू द्या जसं आहे तसंच. समजलं इथपर्यंत? पहिल्यांदा आपण दोघा दोघांचे गट करून आपण त्याला सॉल्व्ह केलाय. नंतर बघा आता पुन्हा आता चार अंक उरले, पुन्हा तसाच काय करा, दोघा दोघांचा गट करा. समजलं? हे नियम विसरू नका, पुन्हा अजून सांगत आहोत, नियमला विसरू नका. चला एक वेळेस पुन्हा अजून सांगत आहोत. इथं आता प्लस आठ उरले, मायनस चौदा उरले. आता या दोघांचे चिन्ह कसे आहे? इकडं प्लस इकडं मायनस, चिन्ह वेगळे असेल तर काय होत असते बघा. अजून एक वेळेस अजून दाखवता, चिन्ह वेगळे असेल तर त्यांची त्या दोन संख्यांची काय करा? वजाबाकी करा. म्हणजेच चौदा मधून आठ मायनस करायची आहे. कसंही मोजा, नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, कसंही मोजलं तरी शेवटी सारखंच येणार आहे, फक्त वजाबाकी तोंडली करा फास्ट मध्ये. चला दोन आणि चार किती झाले याच्यामध्ये? सहा झाले. इकडे मोठ्या संख्येचं चिन्ह आता काय येणार आहे? चौदा चिन्ह मायनस. अजून इकडल्या दोन संख्येचा विचार करा, नऊचं चिन्ह प्लस आहे, चारचं चिन्ह मायनस आहे. चिन्ह वेगळे असेल तर पुन्हा आपण काय करणार? वजाबाकी. वजाबाकीचा नियमच असा आहे का मोठ्या संख्येतूनच लहान संख्या काय करावं लागते? मायनस करावं लागते. चला नऊ मधून चार गेले, किती उरणार आहे? पाच. आणि या दोन पैकी मोठी संख्या होती नऊ, त्या नऊचं चिन्ह होतं प्लस, म्हणून तुमचं उत्तर जे पाच निघालं त्याचं वाला चिन्ह समोर देतो आपण, त्याला काय? पाच. झालं इथपर्यंत. नंतर बघा आता पुन्हा शेवट फक्त किती संख्या उरल्या? दोन संख्या उरल्या. या दोघांचंही चिन्ह पुन्हा वेगळं आहे, वेगळं असेल चिन्ह तर वजाबाकी करतो आपण. शेवट सहा मधून पाच गेले, एक उरले, आणि मोठ्या संख्येत चिन्ह काय येणार आहे? मायनस. हेच तुमचं राहणार आहे फायनल उत्तर. आता मुलांना पहिली गोष्ट म्हणजे याचंच कॅल्क्युलेशन बरोबर येत नाही, हे तीन नियम बरोबर योग्य पद्धतीनं समजत नाही, त्याच्यामुळे त्यांना गणिताची भीती वाटते. समजलं इथपर्यंत? बघा आता फक्त एका प्रश्नामध्ये मी थोडंसं तुम्हाला खूप जास्त हळूवार पद्धतीनं समजून सांगितलंय. अजून हे गोष्टी क्लिअर झाल्या असेल तर पुन्हा काय करायचं, व्हिडिओला रिटर्न करा, पुन्हा इकडेच बघायचं. ट्राय केल्याशिवाय काही होणार नाहीये. समजलंय? एका प्रश्नावरून तुम्ही असेच वाले प्रश्न काय करा, कमीत कमी पंधरा ते वीस प्रश्न स्वतःला तुम्हाला काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचे आहे. अंक कुठून घ्यायचे? स्वतःच्या मनानं अंक कोणताही घ्या, काही बिघडत नाही, कोणतंही चिन्ह द्या. ज्यांना वाटते नाही सर आम्हाला प्रॅक्टिस केली भरपूर, चेक कसं करायचं, तुम्हाला जर वाटत असेल समजा खरोखर मेहनत घेणारे विद्यार्थी असेल, बिंदास तुमच्या बुकात चांगल्या अक्षरामध्ये तुम्ही काढा, उत्तर काढा, प्रश्न लिहा, स्वतःच्या मनात कोणतेही घ्या, व्हॉट्सअपवर मला तुम्ही त्याचा फोटो पाठवू शकता, त्याच्याबद्दल अजून तुम्हाला मी गायडन्स करू शकतो. मग आता काय, इथपर्यंत तुम्हाला जर समजलं असेल तर तुम्हाला मी अजून याच्या अगोदर समजा कमीत कमी दोन प्रश्न आता होमवर्कसाठी देत आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, जसं तुम्हाला प्रश्न जर समजला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे, याच्यामध्ये दोन तुमच्यासाठी होमवर्क दिलेले आहे. ते होमवर्क प्रत्येकाने काय करायचं आहे, तुमचं उत्तर किती आलं तरी चालते, झिरो पासून तर हजार पर्यंत उत्तर आलं तरी चालते, पण प्रत्येकाने ज्यांना लागायचं आहे, या भरतीमध्ये लागायचं आहे, गणितामध्ये आउट ऑफ मार्क घ्यायचे आहे, त्यांना प्रयत्न करणं इम्पॉर्टंट आहे. त्याच्यासाठी तुमच्याकडे फक्त दोनच प्रश्न होमवर्कसाठी दिलेले आहे, ते दोनही प्रश्नाला व्यवस्थित सॉल्व्ह करा आणि प्रत्येकाचं उत्तर बरोबर येईल अशा अनुषंगाने ट्राय करा त्याला. आणि प्रत्येकाने ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ बघितला आहे त्यांनी प्रत्येकाने हे दोन होमवर्कचे प्रश्न प्रत्येकाने कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. मग आपल्याला काय करायचं आता, हे जर तुम्हाला सॉल्व समजलं असेल, इम्पॉर्टंट वाटत असेल, कारण याच्याशिवाय पर्यायच नाही आहे. नाहीतर तुम्ही म्हणसाल नाही सर नफा तेवढा शिकवा आम्हाला, वयवारी शिकवा, शेकडेवारी घ्या, पाण्याची टाकी घ्या, काळकाम वेग घ्या, असे प्रश्न कधी येणार आहे तुम्हाला, जेव्हा तुम्हाला नॉर्मलमध्ये दोन संख्यांची बरोबर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, प्लस मध्ये अजून एक्सची किंमत काढणं हे जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला सगळं समजणार आहे. त्याच्यामुळे आताचा आपला हा पहिला व्हिडिओ होता. मग पहिला व्हिडिओच्या नंतर तुम्हाला काय भेटणार आहे याच्यामध्ये, दुसरा व्हिडिओ आपला काय राहणार आहे, याच संख्येमध्ये आपण एक्सची किंमत टाकणार आहोत. म्हणजे एक्सची किंमत काढण्याचे पुन्हा अजून तुम्हाला नियम शिकवणार आहोत. ते झाल्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला त्याच दुसऱ्या व्हिडिओमध्ये साध्या संख्येचा गुणाकार आणि भागाकार कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा त्या व्हिडिओ मार्फत मी सांगणार आहोत. तो आपला राहील पार्ट टू वाला व्हिडिओ, बेसिक मधला. हा बेसिकचा आपला पहिला व्हिडिओ होता, नॉर्मल आहे, याच्यामध्ये फक्त आपलं बोलणं जास्त झालेलं आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थोडं तेवढं शिकायचं सुद्धा आहे. कमी वेळाचे व्हिडिओ घेऊ वाटल्यास पण त्यामध्ये जास्त मोलाचं मार्गदर्शन असलं पाहिजे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काढायला शिकणार आहोत एक्सची किंमत, ज्याच्यामध्ये एक्सची किंमत जे उद्याचा व्हिडिओ बघणार, ज्यांना वाटत असेल नाही बा आपल्याला खरोखर गरज आहे गणिताची, त्यांनी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून सांगत आहोत, वेळ गेलेली नाही आहे. आता बेसिक पासून शिकवत कोणीच नाही तुम्हाला, फक्त मी शिकवत आहोत, त्याच्या अनुषंगाने तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला फक्त आपल्याला सपोर्ट करा. सपोर्ट करणं म्हणजे काय, फक्त तुमच्या खाली पैसे वगैरे काही जाणार नाही, पैसे तुम्हाला मागणार सुद्धा नाही, सगळं आपण हे काय मोफत देत आहोत. याच्यामध्ये फक्त तुमच्यावाली एक जिम्मेदारी राहते का व्हिडिओला थोडंसं लाईक करून, थोडं शेअर करून इतर मुलं मुली पोलीस भरती तयारी करणाऱ्या महाराष्ट्रामधले जेवढे असेल त्यांच्यापर्यंत थोडंसं ग्रुपवर, व्हॉट्सअपवर इकडे तिकडे शेअर करण्याचा प्रयत्न करा, स्टेटस ठेवण्याचा प्रयत्न करा. बाकी तुमच्याकडून कोणती अपेक्षा नाहीये. समजलं असेल इथपर्यंत तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे तर आपलं फक्त नॉर्मल प्रश्न आहे. तुमचेवाले जेवढे तुम्हाला युनिट सांगितले आहे ते सर्वच्या सर्व चांगल्या पद्धतीनं लो पासून तर हाय पर्यंत कव्हर करण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं, याच्याबद्दल क्रिया प्रतिक्रिया तुम्ही देत चला. अजून तुमच्याबद्दल काही कोणा मनात शंका असेल तर सुद्धा सांगा. जसं आपण वनरक्षक भरतीबद्दल तुम्ही प्रयत्न केला होता, चांगल्या पद्धतीने सपोर्ट केला होता, तसंच पोलीस भरतीच्या आपल्या या व्हिडिओला सुद्धा काय करा, सगळ्यांनी सपोर्ट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ प्रत्येक पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे, खास करून मेहनत करणारे.
खेड्यामध्ये राहणारे, गावोगावी राहणारे विद्यार्थी राहते, प्रत्येक विद्यार्थी क्लास लावू शकत नाही किंवा जे विद्यार्थी लावू शकते पण त्यांना कोणी शिकवणार राहत नाही बेसिक पासून, त्यांच्यासाठी आपण यावेळी खास करून व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं थोडं थोडं जास्त बोलणं झालेलं आहे, शिकवणं कमी झालं आहे. एकच उदाहरण घेतलं आहे कारण व्हिडिओला आपण जास्त मोठं करू शकत नाही. हे दोन प्र-, उत्तर तुम्ही काढून बघा. अ, ज्यांना वाटलं नाही सर आम्हाला नाही समजलं, अजून थोडेसे याच्यावर प्रश्न घ्या, ते सुद्धा सॉल्व्ह करून दाखवा. तशा तुम्ही काय करा याच्यामध्ये कमेंट टाका. जर वाटलं मला तर अजून याच्यावर समजा आपल्याला चार पाच प्रश्न अजून एक्स्ट्रा घेता येईल पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला, व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लगेच लगेच काय करा, तुम्ही याला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. भेटू आपण लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.